सख्या रे भाग 21. जान्हवी वेदच्या अंगावर नळामधून येणारं पाणी हाताने थोडं थोडं उडवू लागते. तुम्ही मला नेहमी शिक्षा करणार बोलता, पण आज मी तुम्हाला शिक्षा करणार बोलतच ती पाणी उडवत असते. तसा वेद, how dare you? तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंगावर पाणी उडवण्याची? तो रागातच पटकन तिच्या जवळ जाऊन तिच्यावर हात उचलतो. पण तिला मारत नाही. मात्र वेदच्या अशा विचित्र वागण्याने जान्हवी नखशिखांत घाबरते. जान्हवी लगेचच त्याच्यापासून मागे होते. हे काय करताय सर? त त ते ते मी फक्त मस्करी करत होती तुमची. ती नजर झुकवत बोलते. वेद हात खाली घेतो आणि नॉर्मल होत बोलतो, फक्त मस्करी का? जान्हवी त्याच्याकडे पाहत मान हलवत इशाऱ्यात हो सर सांगते. तसा वेद त्याचे एक एक पाऊल तिच्याकडे टाकत तिच्याजवळ जाऊ लागतो. जान्हवी मागे जाते. वेद पुन्हा तिच्याकडे पाऊल टाकतो. जान्हवी मागे जाते. असे करत ती भिंतीला टेकते. जान्हवी मनातच, इश्श. अहो काय करत आहात हे? वेद, तुम्ही असे काय माझ्याजवळ येत आहात? मला भीती वाटत आहे. मला असे वाटत आहे माझ्या पोटात फुलपाखरं डान्स करू लागली आहेत. तिचं हृदय तर वेदच्या अशा जवळ येण्याने उड्या मारू लागलेलं. ती अजूनही मनातच थांबा वेद, थांबा तिथेच. पण वेद मात्र तिच्या अगदी जवळ येऊन उभा राहतो. ती लाजेने लाजून गर्भगळीत होते. ती खालीच पाहत असते. अंग थरथर कापत होतं. भीती आणि खुशी दोन्ही भावना मनात दाटून येत होत्या. नजर वर करून पाहण्याची हिंमतच होत नव्हती तिच्यात. ती वेदच्या मालकीचे पाय फक्त पाहत होती. मनातच वेद प्लीज बाजूला व्हा. वेदच्या परफ्यूमचा वास जान्हवीच्या नाकात घुसतो आणि ती दीर्घ श्वास घेत आहा लय भारी. जान्हवी स्वतःशीच बोलते. यापेक्षा जास्त वेळ मी स्वतःच्या मनावर कंट्रोल नाही करू शकत. माझ्या पोटात फुलपाखरं उडू लागली आहेत आता. तेवढ्यात वेद तिच्या नाजूक चेहऱ्याजवळ त्याचा हात नेत तिची ती छोटीशी हनुवटी पकडतो. जान्हवी त्याच्या पुरुषी राकट स्पर्शाने अंग अंग शहारते. ती हळूवार नजर वर करून त्याच्याकडे पाहू लागते. तर तिचा अहो तिलाच पाहत असतो. तो हरवला असतो त्याच्या जानच्या नाजूक सुंदर चेहऱ्यात.
ती तिची नजर लगेच खाली झुकवते. त्याच्या नजरेत पाहण्याची हिंमत तिच्यात नव्हती या क्षणाला. तिच्या डोळ्यांच्या पापण्या हळुवार वर खाली झाल्यामुळे वेद भानावर येत तो त्याच्या जानची हनुवटी हळुवार वर करतो. तिच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहत असतो. अजूनही जानच्या केसांची ती खट्याळ बट हलक्या हवेमुळे त्याच्या जानच्या गालावर रेंगाळत होती. त्याला त्या बटचा किती वेळेपासूनच राग येत होता आणि वेदला आता त्याचा राग काढण्याची संधी मिळाली होती. त्याने पटकन क्षणाचाही विलंब न करता त्या बटला जानच्या कानामागे सारलं आणि तसंच तिचा चेहरा निरखून पाहत असतो. तिचं चाफेकळीसारखं सुंदर नाक पटकन हातात पकडून ओढू लागतो. जान्हवी, आऊच. तिला थोडं दुखलं. तसा वेद उगीचच करशील मस्करी बोलत थोडं आणखी जोरात ओढू लागतो. जान्हवी वेदचा हात पकडते. सर सोडा ना प्लीज बोलते. वेद तिचं नाक ओढायचं थांबतो. दोघेही आता एकमेकांकडे पाहू लागतात. आतापर्यंत नळ चालू होता. पाणी वाहत होतं. स स सर पाणी वाहत आहे बोलत त्याच्यापासून दूर होऊ लागते. वेद नाक जोरात पकडतो तशी जान्हवी तिथेच अडखळते. सर प्लीज सोडा ना. वेद बोलतो, तुझ्याकडून चूक झाली. तू मला हसली. वरून माझ्या अंगावर पाणी उडवले. सॉरी बोलायची पद्धत आहे की नाही तुझ्याकडे? चल बोल पटकन मला सॉरी. जान्हवी, काय? मी सॉरी बोलायचे? मग हळूच पण मला नाही वाटत मी चुकले ते. मी फक्त मस्करी केली तुमची सर. वेद बोलतो, ओके, मग मी आता तुझी मस्करी करत आहे असं समज. सर नको ना, कधीपासून पकडून ठेवलंय तुम्ही माझं नाक, आता मला गुदमरतंय. तुला गुदमरत आहे मग तर तू पटकन बोललं पाहिजे सॉरी. वेद त्याचे कान तिच्या चेहऱ्याकडे करत बोलतेस ना, बोल पटकन. जान्हवी मनातच, अगं जानू, तुझं नाक तुझ्या अहोंच्या हातात आहे आता. पहिलं सॉरी बोलून टाक आणि मोकळी हो. बोल पटकन जानू हळूच सॉरी. वेद.
काय काय करत ऐकू नाही आलं, जरा मोठ्याने बोल. जान्हवी मनातच भैराबिरा आहेत की काय हे, ऐकू नाही आलं म्हणे. इतर वेळेस बरी असते यांची कानकूर लाईन, आता मला मुद्दाम त्रास देत असतील. पण बेटा, मीही जानू आहे. ऐकू येत नाही का? मग ऐका आता. जान्हवी खूप मोठ्याने सॉरी सूर लावून बोलते, जे की वेदला त्याच्या जानकडून अनपेक्षित होतं. वेद पटकन जानचे पकडलेले नाक सोडतो आणि कान चोळत बोलतो, मॅड आहेस का तू? ते ऐकायला जान्हवी थांबलेलीच नसते तिथे. ती जाऊन भांडी धुवू लागते. वेद बेडरूममध्ये जातो. जान्हवी तिचं काम करून झाल्यावर बेडरूममध्ये येते. आल्यावर पाहते तर वेद पूर्ण अंगावर ब्लँकेट घेऊन झोपला होता. जान्हवी मनातच, हे पण ना, कधी काय आणि कसे वागतील त्याचा नेम नाही. तीही एक उसासा टाकत लाईट बंद करून सोफ्यावर झोपते. ती झोपल्यानंतर थोड्या वेळाने वेद ब्लँकेट तोंडावरून हळूच बाजूला करत जान्हवीला गुपचूप पाहू लागतो. जान्हवी झोपली का ते तो बघत असतो. वेद स्वतःशीच, झोपली एकदाची. पण हिला सोफ्यावर नीट झोपता येत नाही, दुपारी पडली ती. बघू का उठून झोपली की जागी आहे ते. वेद न राहून उठतोच. त्याला उठून तिला पाहिल्याशिवाय मनाला सुख, शांती, चैन जे काही असते ते सर्व काही लाभणार नव्हतं त्याला. तो शेवटी उठतोच. हळूवार चालत जान्हवीजवळ जातो. तो स्वतःशीच, वेद ही बघ कशी घोरत आहे. आत्ता आत्ता सोफ्यावर पडली ना ही. इतक्या लवकर कोणी झोपू शकतं तेही घोरत. माझ्या तर इमॅजिनेशनच्या पलीकडे आहे सर्व. जान्हवी दोन्ही पाय पोटाजवळ घेऊन एकदम अवघडल्यासारखी झोपली होती ते पाहून, ही जान पण ना, कशी झोपली आहे. सोफ्यावर तिला व्यवस्थित झोपताही येत नाही. इतके दिवस झाले ही सोफ्यावर झोपते बिचारी. मला तर झोपच लागणार नाही सोफ्यावर. परत पडली तर? या विचारानेच त्याच्या काळजात धस्स होतं. तो, नाही नको, परत नको पडायला जान, हिला बेडवर झोपायला सांगतो मी. तो जानला उठवायला जातो तर ती झोपलेली असते. नाही नको, हिला उठवलं तर हिची झोपमोड होईल, मग ती रागवेन. नको उठवायला नको जानला. जानला उचलूनच घेऊन जातो पण ही उठली तर? नाही उठणार, इथून फेकून खाली हॉलमध्ये दिली तरी नाही उठणार अशी घोरत आहे बघ. वेद स्वतःशीच बोलतो.
वेद तिला त्याच्या दोन्ही हातांवर उचलून घेतो. बेडजवळ घेऊन जातो. बेडवर एका बाजूला झोपवतो तिला. तरी जान्हवीला शुद्ध नसते. वेद दुसऱ्या बाजूने जाऊन झोपतो. वेद अगदी खरं बोलत होता. हिला हॉलमध्ये फेकून दिली तरी उठणार नाही ते. काही वेळानंतर जान्हवी आरामात कशीही झोपू लागली. अक्षरशः बेडवर लोळू लागली. आता तिचा एक पाय वेदच्या छातीवर आणि एक पाय बेडवर. वेदच्या पायाकडे तिचं डोकं होतं. त्याच्या दोन्ही पायांवर तिने हात ठेवला होता. वेदला आतापर्यंत एकटं झोपायची सवय होती. पण जान्हवीचा हात पाय त्याच्या अंगावर असल्यामुळे त्याला जाग येते. कशी झोपली आहे जान? ही काय लहान आहे का? लहान मुलीसारखी कसेही उलटेपालटे होत झोपली आहे. तो त्याच्या छातीवरचा तिचा पाय काढून बेडवर ठेवतो. उठून जानला सरळ झोपवतो. वेद परत झोपतो. पण आता त्याला झोप येत नसते. तो जान्हवीच्या तोंडाकडे त्याचं तोंड पुढा करतो. तिलाच कितीतरी वेळ निरखून पाहत होता. पाहता पाहता त्याला कधी झोप लागते कळतच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी वेद उठला तरी उठली नव्हती. वेद जिमसाठी खाली जातो. जान्हवीला तिची तब्येत ठीक नाही असं वाटत होतं. काय होत आहे मला? माझं अंग खूपच दुखतंय. ती तिचाच हात मानेवर ठेवून मला थोडा ताप आहे वाटतं. आता तिला समजले की ती बेडवर झोपली आहे. ती दचकून तिथेच उठून बसते. आईला, मला झोपेत चालायचा आजार झाला आहे की काय? मी तर रात्री सोफ्यावर झोपली होती. मग काय चिमणी बनून उडाले की काय बेडवर? या धक्क्याने तिला आलेली मरगळ कुठल्या कुठे पळून गेली. ती आता इकडे तिकडे पाहू लागते. वेद दिसत नाहीत. कुठे आहेत वेद? गेले की काय ऑफिसला? वेद ऑफिसला गेले की काय? या विचाराने जान्हवीचं मन खट्टू होतं. मी एकटी आहे तरी गेले ऑफिसला. ती नाराज होते आणि परत तशीच बेडवर झोपते. वेद खालून जिम करून परत बेडरूममध्ये आला तरी जान्हवी झोपलेली. वेद मनातच, जान अजून कशी झोपली आहे? रोज तर लवकर उठते ती.
थोडं कधी कधी लेट झालं जानला उठायला तरी या वेळेपर्यंत ती उठते. वेदला तिची काळजी वाटू लागते. तो तिला आवाज देत, ए मुली, ए मुली उठ. ती काहीच बोलत नाही. म्हणून वेद तिला हात लावतो तर तिला थोडी कणकण असते. वेद स्वतःशीच, हिला तर फीवर आहे. तो जानला परत उठवू लागतो. अगं ए उठ, सकाळ झाली, तुला कणकण आहे. जान्हवी ऊ ऊ करत असते फक्त. वेद जानच्या खांद्यांना धरून उठवून बसवतो. जान्हवी बसलेली असते ती परत झोपते. वेद बोलतो, अगं उठून बस, फ्रेश व्हायचे नाही का तुला? नाही, मला झोप येत आहे, मला झोपायचे आहे. जान्हवी वेडंवाकडं तोंड करत बोलते. वेद बोलतो, ठीक आहे, पण तू फ्रेश होऊन पहिलं काहीतरी खाऊन घे, नंतर तू झोप, ठीक आहे? पण जान्हवीला कणकण असल्यामुळे सतत डोळ्यावर झोप येत होती. ती सारखी झोपत होती. वेदचं काहीच ऐकत नव्हती. आता ऐकून घेण्याची तिची मनस्थितीही नव्हती. वेदला जानची काळजी वाटू लागते आता. तो तिच्यासाठी आता टॅबलेट आणि पाण्याचा ग्लास घेऊन येतो. परत तिला उठवून बसवतो. तिला स्वतःच्या हाताने टॅबलेट भरवणार तर जानू ई ई करत तोंड दाबून धरते. तसा वेद मोठ्या आवाजात you are not kid, eat fast बोलतो. तिला वेद स्वतःच्या हाताने टॅबलेट भरवतो आणि पाणीही तोच पाजतो. जान्हवी बिचारी डोळे गच्च बंद करून पाण्याच्या घोटासोबत गटकन टॅबलेट गिळून टाकते. हुश्श, एकदाची गेली पोटात, जान्हवी मनातच बोलते. वेद तिची काळजी घेत असतो आणि काळजी करतही असतो. टॅबलेट खाऊन जानू पटकन झोपते. वेदला ऑफिसला जायचे असते, पण जान्हवीला एकटीला असे ताप आलेला असताना सोडून कसं जाणार, म्हणून तो ऑफिसला येणार नाही असा मेसेज करून कळवतो. वेद फ्रेश होऊन किचनमध्ये जातो. तो पहिल्यापासून एकटाच राहत असल्यामुळे इंडिपेंडंट होता तो. त्याला सर्व कामं करायला येत होती.
किचनमधून चहा बनवून त्यासोबत बिस्किट त्याच्या जानसाठी घेऊन येतो तो. तो तिला पुन्हा उठवून जबरदस्तीने निदान तोंड धुवून येण्यासाठी पाठवतो. जान्हवीला टॅबलेट खाल्ल्यामुळे थोडं बरं वाटलं होतं. मग तीही तोंड धुण्यासाठी जाते. आल्यावर तिच्या अहोंनी बनवलेली चहा आणि त्याच्यासोबत बिस्किट खाते. मनातच, वेदना चहा पण बनवता येतो. काल कॉफी बनवलेली. माझ्या अहोंना आणखीन काय काय येतं तेही पाहायला हवंय. यांच्या रागापेक्षा यांची होणारी गंमत पाहायला आवडेल मला. जान्हवी स्वतःलाच, आज तू काहीच करू नको. तसंही मला थोडी कणकण आहे. मला थोडं काम करायला सांगणार आहेत वेद. त्यांनी जरी बोलून दाखवलं नाही की ते माझी किती काळजी करतात तरी त्यांच्या डोळ्यात मला स्पष्ट दिसत आहे वेद माझी किती काळजी करतात ते. पण मग आज स्वयंपाक कोण करणार? यांना येत असेल का स्वयंपाक बनवायला? बघूयात या वाघोबाची गंमत. जान्हवी वेदला वाघोबाची उपमा देत आहे. ती स्वतःलाच, तू चहा बिस्किट खा जानू आणि मस्तपैकी ताणून दे. टेन्शन not लेने का. ती जाऊन झोपते. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.